थोडे
डॉट टाकून ठेव चिठ्ठ्यांवर.
ड्रायव्हर म्हणतोय.
याच्यावर काय लिहिलंय? आई काळूबाई. बाकी चिठ्ठ्यावर काहीच लिहू नको. काय?
सकाळी
असं डॉट टाकून ठेव.
ठेवा, नका जाऊ तुम्ही, थांबा.
एकच चिठ्ठी आई काळूबाई लिहिलेलं आहे.
फोन करतो आम्ही बाहेर जाऊन.
एकाच चिठ्ठीवर आई काळूबाई लिहिलेलं आहे, बाकीच्या चिठ्ठ्यांवर काहीच नाही लिहिलं. दाखवा, हे दाखवा, सगळ्यांना दाखवा वाटलं असतं. जरा काय लिहिलंय काय? आता तुम्ही खायला टाका चिठ्ठ्या, टाका खाली. जर हे पाच चिठ्ठ्या लाव, कुठं पण लावायचे, कसे लावायचे लाव. टाक मान.
बसा बाबा तुम्ही खाली.
मान. पाच मला. ए भाऊ, ती चिठ्ठी कोणती होती? घे लगेच. लगेच चिठ्ठी उचलली, घरच्यांनी एकाने पुढे यायचं आणि तीच चिठ्ठी आहे का बघायचं. काय असेल असेल तर तिथं वारं खरे, नसेल तर तिला मी नोकर काहीतरी घुमती ती. बरोबर निर्णय असणार. ठीक आहे बाई, चल. कुठं तुझ्या नावाची चिठ्ठी आहे साहेब? तुझ्या नावाचं लेखन कुठं केलेलं आहे साहेब? जिथं तन मन धन जाईल आहे साहेब, त्याच राशीचा हात घालायचा. पांढरची काळी ना, तू कुठं बसलेली तुला वाटतंय आहे साहेब? एकाच राशीमध्ये हात घाल, डोळे उघड चांगले बघ, पहिले पाच राशी बघ, कुठे वाटत तू बसलेली आहे, तीच रास उचलायचं. वाजव. हा, इथं घरच्यांनी पुढे पुढे या पाहिजे. घरच्यांनी पुढे या, चला, थांबा, थांबा. हा, थांबा. घरच्यांनी पहिले पुढे या, मग हार घालायचा. तो हार
जा की तुम्ही पण.
दादा, चिठ्ठी उचल. चिठ्ठीत काय आहे बघ आता पहिलं. काय आई का आहे का? ते लिंबू उचल बाहेर.
ओ गुरु.
बघायला म्हणलं तुम्हाला पुढे.
इकडे बघा सगळ्यांनी, इकडे बघा.